नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech मध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत जे काय कपाशी पिकाच्या लवकर येणारे वाहने ते कोणकोणते आहे, कुठल्या कंपनीचे आहे, त्याचे काय वैशिष्ट्य आहे, किती दिवसामध्ये तयार होतात आणि ती तुम्ही लावली पाहिजे का, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. पहिला वाहन आहे तो म्हणजे निजवडी सीड्स कंपनीचा नवनीत. शेतकरी मित्रांनो, हा जो वाहन आहे हा सर्वसाधारणपणे एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाहन आहे. हा वाहन लवकर येणारा असून रस शोषण करणाऱ्या किडींना चांगला सहनशील आहे. एका बोंडाचे वजन सरासरी पाच ते सहा ग्रॅम असून हे वाहन बागायती असेल, कोरडवाहू असेल, तसेच एखादं संरक्षित पाणी असेल तरी सुद्धा तुम्ही त्या जमिनीमध्ये ह्या वाहनाची लागवड करू शकता. मध्यम ते भारी जमिनीमध्ये याची लागवड तुम्ही करू शकता. याचं कोरडवाहू उत्पादन आठ ते बारा क्विंटल आहे आणि बागायती उत्पादन दहा ते पंधरा क्विंटल आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतरची व्हरायटी आहे ती म्हणजे अजित सीडची अजित एकशे पंचावन्न. शेतकरी मित्रांनो, हा जो वाहन आहे हा एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाहन आहे. हलक्या ते मध्यम जमिनीसाठी तसेच कोरडवाहू लागवडीसाठी हे वाण एकदम चांगले आहे. रस शोषण करणाऱ्या किडींना सहनशील तसेच लवकर येणारा वाण आहे. कोरडवाहू उत्पादन सात ते दहा क्विंटल आणि बागायती उत्पादन आठ ते पंधरा क्विंटल प्रति एकर अशी आहे. याच्यानंतर समोरची व्हेरायटी आहे ती म्हणजे प्रभात सीड्स कंपनीची सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, ही व्हेरायटी एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसाच्या दरम्यान येत असते. हा वाण मध्यम तसेच भारी या जमिनीमध्ये या वाणाचे उत्पादन तुम्हाला चांगले येते. मार्केटमध्ये या जातीच्या कापसाला चांगला दर मिळतो. बोंड चांगले खुललेले मोठे, त्यामुळे वेचायला सोपा आणि रस शोषण करणाऱ्या किडींसाठी हा सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, या कापसाचं कोरडवाहू उत्पादन आठ ते दहा क्विंटल आणि बागायती उत्पादन आठ ते वीस क्विंटल प्रति एकर अशी आहे. याच्यानंतर आहे तो म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचा हरीश दोनशे सोळा. शेतकरी मित्रांनो, हा वाण एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. हा वाण लवकर येणारा असून कोरडवाहू बागायती अशा दोन्ही क्षेत्रामध्ये याची तुम्ही लागवड करू शकता. रस शोषण करणाऱ्या किडींसाठी सहनशील असून एकरी आठ ते बारा क्विंटल तुम्हाला कोरडवाहू उत्पादन मिळणार आहे. जर तुम्हाला त्यासाठी ओलिती लागवड करत असाल तर आठ ते पंधरा क्विंटल प्रति एकर तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे. याच्यानंतर जो आपला समोरचा वाण आहे तो म्हणजे आदित्य सीडचा मोक्ष. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे हा एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये हा वाण येतो. बोंडाची साईज मोठी, कोरडवाहू आणि बागायतीसाठी तुम्ही लागवड करू शकता. कोरडवाहू उत्पादन आठ ते दहा क्विंटल आणि बागायती उत्पादन आठ ते पंधरा क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काही मी पाच वाण सांगितले हे लवकर येणारे असून मध्यम ते भारी जमिनीमध्ये किंवा हलक्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. कोरडवाहू तसेच बागायती अशा दोन्हीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेती संदर्भात माहितीसाठी आपला Bondre Agri Tech सोबत तुम्ही जोडून राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.